गावाचं नाव होतं पिंपळगाव. छोटंसं पण शांत गाव. परंतु गावाच्या टोकाला उभं जुना वाडा मात्र गावकऱ्यांच्या मनात कायम भीती निर्माण करायचा. त्या वाड्याबद्दल लोकांमध्ये एकच गोष्ट प्रसिद्ध होती. रात्री बारा वाजता तिथे एक घंटा आपोआप वाजते. गावकरी सांगायचे, घंटीचा आवाज ऐकला की अंगावर काटा उभा राहतो. कुणी जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर त्या माणसाला संकट जखडतात. पण ही गोष्ट खरी आहे की खोटी याची शहानिशा कोणीच केली नव्हती. त्या वाड्याचा मालक होता राघोबा देशमुख. पैशासाठी झपटलेला माणूस. लोकांना कर्ज देऊन त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणं त्याला नेहमीच सोपं वाटायचं. एकदा तर त्याने एका फिरस्त्या साधूला देखील फसवलं. साधू राघोबाला म्हणाला, पैशासाठी तू माणुसकी विकली आहेस. आता तुझं शरीर जरी जाईल तरी आत्मा या वाड्यात अडकून राहील. रोज रात्री या घंटीचा आवाज तुला तुझ्या पापांची आठवण करून देईल. साधूच्या शब्दानंतर काही दिवसातच राघोबाचा अकाली मृत्यू झाला आणि त्या क्षणापासून वाड्यातील जुनी घंटी रात्री बारा वाजता आपोआप वाजू लागली. गावकरी घाबरून गेले. तो वाडा ओसाड पडला. पण काही तरुणांनी ही गोष्ट फक्त अफवा समजली आणि एक दिवस त्यांनी वाड्यात जाण्याचा निर्णय घेतला. गावातल्या पाच मित्रांचा ग्रुप होता. अमर, संजय, निखिल, विक्रम आणि राजेश. हे सगळे नेहमी धाडसाचे किस्से सांगायचे आणि कोणी घाबरलं की त्यांची टिंगल करायचे. एकदा चौकात बसून गप्पा मारताना घंटीचा विषय निघाला. अमर म्हणाला, हे सगळं खोटं आहे. घंटा आपोआप कशी वाजणार? गावकऱ्यांना घाबरवण्यासाठी कोणीतरी कथा बनवली आहे. संजय लगेच म्हणाला, मग चला ना, उद्या रात्री आपणच जाऊ. बारा वाजता घंटा खरंच वाजते का ते बघू. सगळे थोडे दचकले, पण कोणीही नाही म्हणण्याची हिंमत केली नाही, कारण घाबरलो तर बाकीचे चिडवणार होते. तेव्हा ठरलं, दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता सगळे वाड्यात जाणार. दुसऱ्या दिवशी रात्री गावभर शांतता होती. चंद्रप्रकाश फक्त थोडा उजेड देत होता. पाचही जण टॉर्च घेऊन वाड्याकडे निघाले. वाड्याच्या दाराजवळ पोचल्यावर विक्रमच्या अंगावर काटा आला. दार अर्धवट उघडं होतं आणि आत एक थंडगार वारा सुटलेला होता. निखिल म्हणाला, बघ, हेच का ते भूताचं घर?
आपल्याला काही भीती नाही. सगळे धाडस करून आत गेले. वाडा पूर्ण धुळीने भरलेला होता. कोळ्यांची जाळी सगळीकडे होती. भिंतीवर तडे गेले होते. ते तिथे फिरत होते आणि अचानक घंटीचा आवाज दणाणून निघाला. सगळे थबकले. आवाज इतका जोरदार होता की छाती धडधडू लागली. अमर म्हणाला, कुणीतरी मस्करी करतंय. चला, घंटा कुठे आहे ते शोधू. ते जिन्यावरून वर गेले आणि मोठ्या हॉलमध्ये पोचले. घंटा तिथे छताला लटकलेली होती, पण तिचा दोर कुणीही ओढलेला नव्हता. सगळ्यांचे डोळे विस्फारले. घंटा आपोआप हालत होती, जणू कुणीतरी अदृश्य हाताने ती वाजवत होतं. अचानक हॉलच्या भिंतीवरून एक लांब सावली सरकत आली. सावली हळूहळू मानवी रूप घेऊ लागली आणि समोर आला राघोबा देशमुखचा आत्मा. त्याचे डोळे लालसर, चेहऱ्यावर राग आणि हातात जड साखळदंड. तो गरजला, जो माझ्या घंटीला आव्हान देईल त्याचा जीव या वाड्यातून सुटणार नाही. राघोबाचा आत्मा समोर उभा राहिला आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. अमर मात्र अजूनही धाडस दाखवायचा प्रयत्न करत म्हणाला, हे सगळं फक्त भास आहे, आपण घाबरायचं नाही. पण राघोबाचा आवाज गडगडासारखा घुमला, तुम्ही माझ्या शापित वाड्यात पाय टाकलात, आता परत जाणं सोपं नाही. त्या क्षणी घंटा पुन्हा जोरात वाजली. आवाज इतका तीव्र होता की भिंती हादरू लागल्या. संजय घाबरून दाराकडे पळाला, पण दार आपोआप धाडकन बंद झालं. तो ओरडला, हे काय? दार बंद झालंय, उघडतच नाही. विक्रमने टॉर्च चालू केला, पण लाईट सतत लुकलुकू लागली आणि ज्या भिंती स्वच्छ दिसत होत्या त्यावर आता रक्ताचे, हातांचे ठसे उमटलेले होते. राजेश थरथरत म्हणाला, आपण बाहेर जायला पाहिजे, नाहीतर काहीतरी घडेल. तेवढ्यात आत्म्याचा साखळदंड जमिनीवर आपटला आणि त्याचा आवाज कानठळ्या बसवणारा होता. राघोबाचा आत्मा पुढे येत म्हणाला, मी इथे कैद आहे, शतकानुशतके. या घंटीचा प्रत्येक आवाज मला माझ्या पापांची शिक्षा आठवण करून देतो. पण जो माझ्याशी टक्कर घ्यायचा प्रयत्न करेल तो सुद्धा या कैदेत कायमचा अडकून जाईल. सगळे मित्र भीतीने एकमेकांना चिटकले. अचानक निखिलच्या पाठीवर थंडगार हात पडला. तो किंचाळला, आई देवा! बाकी सगळे वळून पाहतात तर तिथे कोणीच नाही. पण निखिलच्या पाठीवर लालसर व्रण उमटले होते, जणू कुणीतरी नखानी ओरबाडलं होतं. घंटी पुन्हा वाजली. आवाजासोबत हवा इतकी थंड झाली की श्वासही गोठून जाईल असं वाटत होतं. सगळे आता जीवाच्या आकांताने बाहेर पडायचा प्रयत्न करा करू लागले. पण वाड्याचं प्रत्येक दार, प्रत्येक खिडकी आपोआप बंद झाली होती. हे आता खरंच एका भूताच्या सापळ्यात अडकले होते. सगळे मित्र वाड्यात अडकलेले. दार आणि खिडक्या बंद. घंटा अजून जोरात वाजत होती. संजय घाबरून ओरडला, आपल्याला बाहेर कसं जायचं? कुणीतरी मदत करा. तेवढ्यात वाड्याच्या हॉलमधून एका भिंतीवरून थंडगार हात खाली पडला. तो हात विक्रमच्या पाठीवर लागला. विक्रम किंचाळला, आ, कुणी आहे? पण मागे वळून पाहिलं तर कोणीच दिसत नव्हतं. आत्म्याचा आवाज ऐकू आला, पहिला बळी, त्याचा आत्मा माझ्या घंटीला चिकटलेला राहील. अचानक विक्रम उडत जाऊन जमिनीत फसला आणि उंच आवाजात ओरडू लागला. सगळे मित्र घाबरले. अमरने धाडस करून त्याला धरायचा प्रयत्न केला, पण हाताला स्पर्श झाला की भयंकर थंडगार आणि जखम आली. विक्रम अचानक गायब झाला. सगळ्यांचे डोळे मोठे झाले. काही क्षणानंतर फक्त रक्ताचे ठसे जमिनीवर दिसत होते आणि घंटा पुन्हा जोरात वाजली. अमर, संजय, राजेश आणि निखिल आता पूर्ण थरथरत होते. अमर म्हणाला, आपल्याला हे लगेच सोडून द्यायला हवे. हा आत्मा आपल्या मरणाच्या कड्यावर आहे. सगळे एकमेकांच्या हाताला धरून काही निर्णय घेण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर रात्रीच्या शांततेत हॉलमध्ये अचानक आवाज ऐकू आला, आता पुढचा कोण? सगळ्यांच्या डोळ्यात भीतीची शाई होती. ते जाणून होते त्यांनी एक चूक केली होती आणि आता वाड्याचे रहस्य त्यांना पूर्णपणे गिळणार होतं. अमर, संजय, राजेश आणि निखिल आता पूर्ण थरथरत होते. त्यांना माहीत होतं, जर त्यांनी काही त्वरित उपाय केला नाही तर पुढील बळी होणार आहे.
अमर म्हणाला, आपल्याला काहीतरी करावं लागेल. साधू म्हणत होते की राघोबाचा आत्मा त्यांच्या पापांची आठवण देणाऱ्या घंटीने कैद आहे. म्हणजे जर आपण या घंटीला शांत करण्याचा मार्ग शोधला तर जीव वाचवता येईल. संजयने वाड्यातल्या जुन्या पुस्तकांच्या ढिगाऱ्यात शोध घेतला. त्यांना सापडलं एक जुना मंत्र, ज्यामध्ये आत्म्याला शांत करण्याचा आणि घंटीची शक्ती कमी करण्याचा उपाय लिहिलेला होता. पण मंत्र म्हणायचा, जो आत्म्याला शांत करेल त्याला स्वतःची जीवाची ताकद लावावी लागेल. एक चूकही फसणार नाही, नाहीतर आत्मा अधिक शक्तिशाली होईल. सगळे धाडस करून ठरवले, अमर मंत्र वाचेल तर बाकी तीन मित्र त्याला सुरक्षित ठेवतील. अमरने मंत्र जपून वाचन सुरू केले. घंटीचा आवाज हळूहळू मंद झाला, पण अचानक हॉलमध्ये लालसर प्रकाश भरला. आत्मा पुढे येऊन ओरडला, तुम्ही माझा त्रास मिटवण्याचा प्रयत्न करत आहात, पण कोण धाडस करतो तो माझ्या रागाला सामोरे जाऊन पाहू. राजेश आणि निखिलने उंच आवाजात ओरडून मित्रांना पकडले. संजयने झपाट्याने घंटीच्या दोराला धरलं, ज्यामुळे तिचा आवाज थोडासा शांत झाला. मंत्र वाचन संपल्यावर आत्मा अचानक थरथरून स्थिर झाला. सावली हळूहळू ढगात मिसळली आणि घंटा जमिनीवर शांत पडली. सगळे मित्र उबदार आणि थकलेले, पण जीवावर आलेल्या धक्क्यानंतर हलके श्वास सोडले. वाड्याचे रहस्य उघड उघडले होते. राघोबाचा आत्मा फक्त आपल्या पापांची आठवण करून देणाऱ्या शापित घंटीत कैद होता. घंटी शांत पडल्यावर वाडा आता शांत आणि अंधुक वाटू लागला. अमर, संजय, राजेश आणि निखिल एकमेकांकडे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर थोडासा शोष आणि खडतर धक्का स्पष्ट दिसत होता. संजय म्हणाला, आता आपण जास्त उशीर करू नये. वाडा सोडूया आणि ही गोष्ट कुणालाही सांगू नये. लोकांमध्ये भीती वाढेल आणि कुणीही पुन्हा धाडस करणार नाही. सगळे लगेच वाड्याच्या मुख्य दाराकडे निघाले. आश्चर्य म्हणजे आता दार आपोआप उघडले. खिडक्याही थोड्या थोड्या हलक्या हलल्या. त्यांना वाटले की आत्मा आता शांत झाला आहे आणि शाप सुटला आहे. वाड्यातून बाहेर पडताना राजेशने एकदा मागे वळून पाहिले. घंटा अजूनही थोड्या हळू आवाजात हलत होती, पण आता ती भयभीत नव्हती. जणू केवळ आठवणी म्हणून आवाज करत होती. अमर म्हणाला, ही घटना आपल्याला कायमची आठवण राहणार आहे आणि आपण समजून घेतलं की काही रहस्यांना फक्त अनु अनुभवातूनच समजायला हवं. काहीही दुसऱ्यासोबत शेअर करू नये.
सगळे मित्र गावात परतले आणि त्यांनी वाड्याच्या आसपास दूर राहण्याचं ठरवलं. पिंपळगावच्या लोकांमध्ये ही घटना कधीच प्रकट झाली नाही. पण वाडा अजूनही उभा आहे आणि रात्री बारा वाजता घंटी हलक्या आवाजात वाजते, फक्त त्या जे धाडस दाखवतात त्यांना सावध करण्यासाठी.